मैत्री म्हणजे माणसाच्या आयुष्यातील अनमोल असा ठेवा आणि जर हेच मित्र खूप वर्षानंतर आपल्याला भेटले तर तो आनंद काही निराळाच. तब्बल 30 वर्षानंतर हे मित्र एकत्र आले. असाच काहीसा प्रकार या मित्रांच्या बाबतीतही घडला. सुबोध बर्वे यांच्या वाढदिवसानिमित्त सूर्यकांत आहिरे, अनिल मोकळ, राजेंद्र जाधव, विवेक शुक्ला, मनपा प्रशासन अधिकारी संतोष वाघ, श्रीकृष्ण भावले, बळवंत कुलकर्णी, सुनील कुलकर्णी आणि नोटप्रेसमधील सेवानिवृत्त अधिकारी संजय गांगुर्डे हे सर्व मित्र सुबोध बर्वे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र आले. बचपन के दोस्ती ग्रुपच्या माध्यमातून हे सर्वजण एकत्र आले होते. प्रत्येकजण कामाच्या आणि कौटुंबिक जबाबदारीमुळे इच्छा असूनही एकत्र येऊ शकत नव्हते, परंतु बर्वे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना ही संधी मिळाली आणि त्यांनी मनसोक्त गप्पा मारत एकमेकांची सुखदुःख वाटून घेतली. तसेच यापुढेही नियमित भेटण्याचा संकल्प घेत या मित्रांनी निरोप घेतला.
सुबोध बर्वे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कितवा बर्थडे?
आमचे परम स्नेही सुबोध बर्वे यांना सूर्यकांत आहिरे
55.
55.
यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
56वा.
माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे आणि LIC ग्रुपतर्फे सुबोध बर्वे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रिय मित्र सुबोध, यास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जवळपास 30 वर्षानंतर हा वाढदिवसाचा योग आलेला आहे आणि सर्व जुने मित्र आज एकत्र झालेले आहे. तर त्याला निरोगी आयुष्यात माझ्याकडून आणि माझ्या मित्र परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा.
आज या वाढदिवस सोहळ्यानिमित्त सगळे मित्रमंडळी एकत्रित झाला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि विशेष हा ग्रुप 30 वर्षानंतर एकत्र आला म्हणून या ग्रुपनी, ज्या ग्रुपला प्रत्येकाने बचपन ग्रुप नाव दिलं. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं असं आहे का 1993 साली जेव्हा मी निवडणूक लढवली TN सेशनची पहिली महापालिका, आणि तेव्हा आचारसंहिता कडक होती आणि त्या परिस्थितीत माझी पण परिस्थिती एकदम बिकट होती, पैसे नव्हते, पण तरी इलेक्शनला उभं राहिलो. आणि त्या टायमाला हा आमचा जो बचपन ग्रुप आहे त्याच्यामध्ये अनिल मोकळ, विवेक शुक्ला, नाना बावला, राजेंद्र जाधव, सूर्यकांत आव्हाड आणि सबूत बर्वे ह्या मित्र ग्रुपनी कशाची पर्वा न करता रात्रभर जागून रातोरात त्यांनी बॅनर लावले, पोस्टर काढले. कोणी कलाकार होते, कोणी चित्रकार होते, कोणी पेंटर होते. आपल्या आपल्या खर्चानी गोरेवाडीत येऊन वार्ड नंबर 11 मध्ये प्रत्येक म्हणत होतं, सगळ्यांचे बॅनर लागले, पोस्टर लागले, परंतु अजून संजय गांगुर्डेचं का नाही? परंतु ह्या मित्रांनी असा चमत्कार घडवला का रातोरात सगळीकडे त्यांनी चमत्कार करून दाखवला. आणि सकाळी उठून लोक तोंडात बोट घालायला लागले, काय काय आतापर्यंत संजय गांगुर्डेचं काय नव्हतं आणि अचानक का घडलं? आणि एवढ्या त्या परिस्थितीत माझा परम मित्र राजू जाधव यांनी फक्त एक आवाज दिला आणि सगळा ग्रुप एकत्र झाला आणि त्या प्रत्येकाने मला सहकार्य केलं. आणि त्यानंतर आमच्या सर्वांचा ग्रुपचा जो एकत्र येण्याचा कालावधी हा 30 वर्षापूर्वी होता, परंतु 30 वर्षानंतर सर्व एकत्र आलो आणि सुबोध बर्वे यांचा आम्ही एकत्रित मिळून मित्रमंडळी मिळून वाढदिवस साजरा करत आहे. विशेष असं का कोणी अपेक्षा न करता कोणी कलर घेऊन आलं, कोणी ब्रश घेऊन आलं, कोणी पेंटर होतं, असे बरेच कलाकार माझ्याकडे होते.
केक घ्या.
आणि असाच ग्रुप शेवटपर्यंत टिकून राहावं मी अपेक्षा करतो. आणि एवढे माझे दोन शब्द बोलून.
थोडक्यात बोला.
आज 5 मे रविवार, आमचा बचपन के दोस्त ग्रुपचे आयुष्यमान सुबोध बर्वे यांचा आजच्या मंगलप्रसंगी आणि मंगलदिनी या ठिकाणी त्यांच्या राहत्या घरी त्यांचा वाढदिवस बचपन के ग्रुप दोस्ती तर्फे आम्ही सर्वजण साजरा करत आहोत. आजच्या या वाढदिवसानिमित्त आयुष्यमान सुबोधजी बर्वे यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो, सुख समाधान शांतता लाभो. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व बचपन के दोस्ती ग्रुपचे सर्व मित्र आणि त्यांच्या परिवाराला देखील परमेश्वराच्या आशीर्वादाने सुख समाधान शांती निरोगी दीर्घायुष्य लाभो.
अनिल मोकळ,
या सर्वांचं संरक्षण सर्व देवीदेवता सर्व चांगले लोक करो अशी बचपन के दोस्त ग्रुपच्या वतीने मी या ठिकाणी परमेश्वराकडे आणि सर्व चांगल्या लोकांकडे मी प्रार्थना करतो.
अनिल मोकळ, विवेक शुक्ला, नाना भाऊ, राजेंद्र जाधव, संजय गांगुर्डे, सूर्यकांत
आणि हा जो कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे हा कार्यक्रम हा फक्त आजच्या पुरता नाही आहे, यांचा कार्यक्रम पुढच्या वेळीसुद्धा साजरा होणार आहे.
बोला ना.
आणि बचपनचे ग्रुपचे दोस्ती ग्रुपचे सर्व जे काही मित्र आहेत
सुबोधचं नाव नाही लिहिलं, सुबोधचं बर्वे नाही.
त्याचा बर्थडे म्हणजे माणूस ना, केसरी ना, त्याचा बर्थडे.
या सर्व मित्रांचा देखील कार्यक्रम अशाच पद्धतीने आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आमच्या बचपनच्या ग्रुप दोस्तीतर्फे या ठिकाणी मी अनिल मोकळ या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची मित्रांनी परवानगी दिली. मी त्यांचा देखील.
आज जो कार्यक्रम झाला वाढदिवसाचा, ते माझे परममित्र सर्व बचपन के दोस्त यांनी केला. अचानक मला जे सरप्राईज दिलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे सर्वस्वी आभार मानतो आणि असेच स्नेह त्यांचे माझ्यावर कायम राहो अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सुबोध बर्वे यांच्या वाढदिवसानिमित्ताने एकत्र आलेल्या मित्र परिवारासाठी चविष्ट भोजनाचंही आयोजन करण्यात आलं. Star 24 Fast News साठी विजय खडांगळे, नाशिक.